ब्रेकिंग न्यूज. गणेश विसर्जनाच्या वेळी मलप्रभा नदीत युवक बुडाला. खानापूर तालुक्यातील यडोगा मलप्रभा ब्रिज नजीक घडली घटना. शुभम यल्लाप्पा कुपटगिरी वय 22, राहणार यडोगा असे त्या दुर्दैवी युवकाचे नाव. नंदगड पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल. नंदगड पोलीस ठाणे तथा रेस्क्यू टीम तथा अग्निशामक दलाच्या जवानांकडून रात्री उशिरापर्यंत शोध जारी. कोडचाड या ठिकाणी मलप्रभा नदीच्या पात्रात मृतदेह आढळल्याची चर्चा. शोध कार्य जारी. आज शनिवारी सर्वत्र अनंत चतुर्थी हा गणेश विसर्जनाचा सोहळा. गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी सर्वत्र धामधूम सुरू असताना खानापूर तालुक्यातील यडोगा येथील मलप्रभा नदीच्या पात्रात दुपारी 12:30च्या सुमारास एक युवक बुडाल्याची चर्चा सुरू झाली. शुभम यल्लाप्पा कुपटगिरी वय 22 हा युवक आपल्या कुटुंबासमेत घरगुती गणेश विसर्जनासाठी गेला होता आणि गणेश विसर्जन करत असताना काही 5-6 युवक नदीच्या पात्रात गणेश विसर्जन करत होते. तेवढ्यात एक युवक नदीच्या पात्रात पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाताना दिसला. तो बघता बघता नदीच्या पात्रात डॅमच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बेपत्ता झाला. बघता बघता आरडाओरडा सुरू झाली. दुसऱ्या बाजूला जाऊन पाहता तो 100 ते 200 फूट अंतरापर्यंत सदर युवक जात होता. पण जात असताना तो पोहत असावा असा अंदाज व्यक्त केला व काहींनी आरडाओरडाही केली, परंतु तोवर तो युवक बुडाला, तो बेपत्ता झाला. तातडीने पोलीस ठाण्याला कळवण्यात आले व अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण करून शोधकार्य हाती घेण्यात आले. सायंकाळी 6पर्यंत शोधकार्य जारी करण्यात आले. रेस्क्यू टीमलाही पाचारण करण्यात आले, परंतु नदीतील पाण्याचा प्रवाह अतिदाबाचा असल्याकारणाने त्या ठिकाणी कोणती प्रक्रिया हाती लागली नाही. त्यामुळे सायंकाळी 6 नंतर शोधकार्य थांबवण्यात आले. रात्री 8 नंतर एका युवकाचा मृतदेह कोडचवाड नजीक मलप्रभा नदीच्या पात्रात कोणाला तरी दिसला असल्याची चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे तेथेच शोधकार्य थांबवून त्या युवकाला शोधण्यासाठी कोडचवाड या ठिकाणी काही जण गेले, परंतु त्या ठिकाणी रात्रीचा अंधार झाल्यानंतर रात्री शोधकार्य थांबवण्यात आले. उद्या रविवारी सकाळी सदर शोधकार्य हाती घेऊन पुढील प्रक्रिया हाती घेण्यात येणार आहे. पाहूयात या घटनेतील काही क्रम.
पाणी भरून येऊ. पहिला पाणी.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.